मी आमदाराचा नामदार झालो. मला या मंडळींनी 4 वेळेला निवडून दिलं आणि चौथ्या वेळेला मला ती संधी मिळाली. ती वीरेश्वर महाराजांच्या कृपाआशीर्वादाने मिळाली, लक्षात ठेवा.
आशुतोष बापट लिखित गाथा वीरेश्वराची या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते वीरेश्वर देवस्थान मंदिर महाड येथे मोठ्या दिमाखात पार पडला. महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांचे महात्म्य, देवाची कथा, गाथा, त्यांचा छबिना उत्सव, त्यांच्या चालीरीती प्रथमच या पुस्तक रूपाने सर्व भाविक भक्तांसमोर मांडल्या गेल्या आहेत. आमदार भरतशेठ गोगावले यांनी वीरेश्वर देवस्थानच्या ट्रस्टचे तसेच लेखक श्री आशुतोष बापट यांचे याप्रसंगी कौतुक केले. या कार्यक्रमाला प्रकाश घाटपांडे, लेखक आशुतोष बापट, दिलीप पार्टे तसेच पंच कमिटी देवस्थानचे मालक श्री पोतनीस तसेच महाड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवस्थानचे मालक श्री पोतनीस यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात आपली गवळाई येथील प्रभुराम मंदिराच्या समोरची पोतनीसवाडा म्हणून जी जागा आहे ती जागा वीरेश्वर देवस्थान ट्रस्टला देणार असल्याचे सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट राजेंद्र कोकणेसह प्रज्ञा जाधव, मी 24 तास, महाड.
कमानीला पैसे दिले, पण ते 15 लाख कमी पडतायत बोलतायत लोक, तर अजून त्याला 5-7 लाख रुपये देतो आणि 20-25 लाखाची चांगली देखणी कमान करतो. तर आमचं पण नाव राहील ना. भरतशेठ पुढं कधी हसायला तो भाग वेगळा आहे, पण ही कोणी बांधली, काय केलं, आता सलामीचं तर नाव निघालच ना आमचं. तुम्ही अशापर्यंत काढा, पुढं पोरं काढतील नाही काढतील बघूया आपण. तर म्हणजे असो, मी आमदाराचा नामदार झालो. मला या मंडळींनी 4 वेळेला निवडून दिलं आणि चौथ्या वेळेला मला ती संधी मिळाली. ती वीरेश्वर महाराजांच्या कृपाआशीर्वादाने मिळाली, लक्षात ठेवा. आम्ही कुठेही असलो, कसंही असलो तरी त्या दिवशी येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचे वेगवेगळे देव प्रसन्न प्रश्न हे असतात, आपलेसे असतात. आता आम्हाला सगळेच देव आपलेसे करावे लागतात. कोण रुसता कामा नये, रागवता कामा नये, नाहीतर मग आमचं काम करून टाकायचं. आणि म्हणून लोकांनी बऱ्याचशा पाण्यात देव बुडून ठेवले होते, पण आमच्या लोकांनी पण असा चमत्कार केला होता. काही लोक बोलली की तीन वेळेच्या नंतर चौथ्या वेळेला महाडचा आमदार कोण होत नाही, कारण प्रभाकर मुळे 3 वेळेला झाले, नानासाहेब पुरोहित 3 वेळेला झाले. वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि छत्रपतींच्या आशीर्वादाने हा मावळा चौथ्या वेळेला झाला. चौथ्या वेळेला होऊनही नाही, चौथ्या वेळेला मी मंत्री झालो. म्हणजे मी परवा माझ्या भाषणामध्ये सांगितलं सोलापूरला एक कार्यक्रम होता मोहोळला, शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचा अनावरण समारंभ होता माझ्या हस्ते. आम्ही तिथं सांगितलं, बोललो लोक निवडणुका आल्या का आपल्या घरच्या देवाला श्रीफळ वाढवतात, गावपांढरीला वाढवतात आणि वेगवेगळ्या मंदिरामध्ये जातात. आम्ही एकच सांगितलं, निवडणूक डिक्लेअर झाली का हा मावळा पहिला गडावरती जातो, तिथं जगदीश्वराला श्रीफळ वाहतो, समाधीचं दर्शन घेतो शिवाजी महाराजांच्या आणि मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. एकही निवडणूक अजूनपर्यंत मी हरलो नाही आणि त्याचं कारण म्हणजे आम्ही मनापासून शिवाजी महाराजांनी केलेलं काम आणि कार्य त्याची पुढं तरुण पिढीला कसं पुढं सांग
आहे. तर तिथं आमचा काय आता वाडवडिलांनी देऊन देऊन जे राहिलेला काय थोडासा परिसर आहे, काही दोन खोल्या आहेत, त्या खोल्यासुद्धा श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्टला देण्याचा माझी इच्छा आहे. आणि ज्या पोलिसांना तिथं कंदील येत होता, आपल्याशी मी बोललो त्या दिवशी, तर माझी इच्छा आहे की तिथं काहीतरी सत्कार्यासाठी ते दिली जाईल जागा, तर तेवढी एक माझी विनंती आहे ट्रस्टला. मी काय असेल डिटेल ते काय कार्य कागदपत्र पूर्ण करेल आणि ते तुम्ही तुमच्याकडे सुपूर्द करेल. धन्यवाद.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.